जंगलात कोणत्या प्राण्यांचा वावर किती आहे याबाबत सर्वसामान्य जनतेला स्पष्ट माहिती नसते. मात्र विशिष्ट कालावधीतील काही नैसर्गिक संधींचा उपयोग करून वन विभाग प्राण्यांबाबत निरीक्षण व नोंद घेण्याचे प्रयत्न करत असतो. याच पार्श्वभूमीवर बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या येऊर विभागात वन विभागाने प्राणी गणना केली आहे. यावेळेस पाणवठ्यावर मुंगूस, सांबर, लंगूर, रानमांजर आणि सर्प गरुड असे प्राणी आणि पक्षी मिळून एकूण 61 वन्यजीवांची नोंद करण्यात आली आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचा एकूण 100 चौरस किलोमीटर क्षेत्रफळापैकी सुमारे 60% भाग हा येऊर जंगलात येतो. या भागाच्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणावर मानवी वस्ती आहे. काही ठिकाणी अतिक्रमण झाल्याचं देखील वन विभागाने नमूद केलंय. तरीही वन्यजीवांचं अस्तित्व टिकून असून त्यांची संख्या लक्षणीय आहे. या सर्व घडामोडींवर जंगलात प्राणी कोणते आहे याची माहिती घेण्यासाठी बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी येऊरच्या जंगलातील पाणवठ्यांवरती वनसंरक्षक व संचालक, उपसंचालक व सहाय्यक वनसंरक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली प्राणी पक्षी गणना करण्यात आली असल्याची माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी मयूर सुरवसे यांनी दिली आहे. यंदाची प्राणीगणना यशस्वी ठरली असून भविष्यात आणखीन आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने अशा अभ्यासांना गती देण्याचा वनविभागाचा प्रयत्न आहे. येऊरच्या जंगलात अजूनही समृद्ध वन्यजीवन टिकून आहे हे या जनगणनेतून स्पष्ट होत आहे.